तर हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे एक आमचेच मित्र, म्हणजे नाही का आकाश परब म्हणून. बऱ्याच दिवसापासून म्हणजे फोनवर बोलणं वगैरे चालू होतं आणि ह्यांना ओळखतोय मी नाही का, म्हणजे आमची एज जवळपास जुळती मिळते आणि विचार जुळते मिळते. यांचं पण थोडं शिक्षण चांगलं झालेलं आहे, त्यामुळे हे बऱ्याच दिवसापासून आमचं कॉलवर वगैरे बोलणं चालू होतं. तर यांनी पण डिझायर गाडी नवीन घेतली. बघा, तुम्हाला सीट कवर वगैरे नवीनच दिसत असेल. तर यांचा आज योगायोगाने मगरपट्ट्यामध्ये मला भेटले. सकाळी मी गाडी काढणारच होतो, पण हे भेटले, तर मग यांच्याशी आज गप्पा गोष्टी मारू. तर यांनी नवीन गाडी घेतली, तर आपण त्याबद्दल बोलूया. गाडी कितीमध्ये पडली, EMI वगैरे किती आला आहे आणि किती डाऊन पेमेंट केले, ह्या सगळ्या गोष्टी. आणि आता यांचं नवीन नवीनच काम आहे, महिनाभर झालंय, तर यांना कसं वाटतंय वगैरे काय. आता हे म्हणजे दुसऱ्या क्षेत्रामध्ये होते, चुकीने या क्षेत्रामध्ये आले माझ्यासारखंच ना?
हो.
तर मग हे सगळ्या गोष्टी आपण यांच्याकडून विचारून घेऊया. तर मग आता तुमच्याबद्दल सांगा, तुमचं नाव वगैरे सांगा, गाव वगैरे कुठलं आहे हे थोडं सांगा, सगळ्या माहिती सांगा.
ठीक आहे. माझं नाव आकाश परब आहे. मी सोलापूरला राहत असतो. मग इथं पुण्यामध्ये मी मामाच्या घरी राहतोय.
अच्छा, आणि सोलापूरवरून आहे का?
हो, सोलापूर.
आणि तुमचं शिक्षण वगैरे काय झालंय?
माझं शिक्षण BA झालंय आणि 2018 पासून मी MPSC आणि रेल्वे याची तयारी करत होतो.
अच्छा, मग त्यामध्ये काही झालं नाही का असं म्हणजे काही?
ऍक्च्युली रेल्वेची ग्रुप डी ची एक्झामची तयारी करत होतो मी चांगले. मग 2 वर्षाखाली ग्रुप डीचा एक्झाम झाला 2022 साली. मग त्याच्यामध्ये माझा 6 मार्कांनी राहिलं ग्रुप डीचं सिलेक्शन. त्यामुळे मग मी त्यानंतर 2 वर्ष मला घर बांधण्यातच गेले. घर बांधलं सोलापूरला.
अच्छा.
हा, मग
फॅमिली बॅकग्राऊंड वगैरे कसं काय, छान आहे घरून?
हा, बरं आहे.
बरं आहे.
माझा भाऊ एक रेल्वेमध्ये आहे.
अच्छा.
हा. आणि वडील वॉचमॅनची ड्युटी करतात.
आणि मग तुमचं, अच्छा, वडील वॉचमॅनची ड्युटी कुठे करतात?
हा, तिथेच आहे घरापाशी.
अच्छा, ओके.
सोलापूरमध्ये. आणि आई असते ते हाऊसवाईफ आहे.
ओके ओके, चांगला आहे, गुड. तर मग तुम्ही त्याच्यामध्ये सक्सेस झाला नाही, त्यामुळे मग असं तुम्हाला वाटलं की बाबा ओला उबरमध्ये जायचं की काय? मग तुम्ही म्हणजे कसं ठरवले, त्याबद्दल थोडं सांगा आपल्या सबस्क्रायबर मित्राला.
ऍक्च्युली माझं शिक्षण कसं आर्ट्समधून झालं होतं, BA झालं होतं ना माझं. मग त्याच्यामुळं म्हणलं BA वरून असं म्हणजे बाहेर गेलं तर जॉब वगैरे काय एवढं नाहीत खास. मग त्याच्यामुळं मग मी काय केलं,
थोडं लाऊडली बोला आणखी, म्हणजे आवाज आणखी जोरात बोलाय थोडं.
हां, म्हणजे माझं म्हणणं होतं की रिक्षा घेऊन रिक्षा चालवायचं. मग रिक्षा म्हणल्यावर मग म्हणजे अजून लग्न वगैरे नाही ना झालं.
त्याच्यामुळं मग माझ्या मामाने सजेशन केलं की कॅब घे तू. मग हा,
बिंदास बोला, काही लाजू नका वगैरे, बिंदास बोला. हे आपला घरगुती चॅनल सारखं आहे. <laughs> हा.
मग तेच माझा भाचा पण कॅब वगैरे चालवतो इथं पुण्यामध्ये.
अच्छा, म्हणजे तुमच्या घरचं कोणी आधी ओला उबरमध्ये होतं का?
हा, हो, माझा भाचा आहे.
अच्छा, ओके ओके, हां.
हा, करण अवतडे नाव आहे त्याचं.
ओके ओके, हां.
मग त्याचे ग्लान्झा गाडी आहे, तर इथंच असतो पुण्यात.
ओके ओके, हां.
मग तो मला दाखवायचा, म्हणजे मी रिक्षा घेतो म्हणल्यावर त्यांना पण म्हणला म्हणजे कॅब वगैरे घे. मग त्यानं त्याचे अर्निंग्स वगैरे दाखवत होता ओलामध्ये वगैरे.
हम्म. Okay okay.
मग मी पण म्हणजे जरा रिसर्च केला ओला उबरवर, म्हणजे कसं आहे काय आहे, म्हणजे बघायला पाहिजे ना.
हम्म. माहिती काढली.
हा, माहिती वगैरे काढली युट्यूबवर वगैरे.
हम्म. आणि मला पण विचारलं होतं, तर मी तुम्हाला आधी हेच बोललो होतो की
हा, आणि ज्ञानी भाऊ सोबत पण खूप वेळा फोन झाला होता.
हां हां. आणि
ज्ञानी भाऊनी पण सजेशन दिला होता मला.
आणि मी तुम्हाला डायरेक्ट बोललो नाही पण गाडी घ्या म्हणून.
हा, तेच गाडी घेऊच नका म्हणलं होतं ज्ञानी भाऊ.
हां हां, मी असंच म्हणतो आधी कोणाला पण.
पण माझं म्हणणं कसं होतं, आता गाडी घेतली आपण तर आपल्याला कामासाठी पण होते कमर्शियल गाडी आहे आणि घरगुती वापरायला पण होते.
हम्म. मी मी म्हणजे असं कोणाला म्हणजे हे नाही करत की बाबा गाडी का बरं घेऊ नका म्हणतोय मी, त्याचं एक रिझन आहे मित्रांनो.
हम्म, ते तर आहे.
मला माहिती आहे, मी एक गरीब घराण्यातून आलेला एक मुलगा आहे. मला माहिती आहे ते जे आपण 2 लाख रुपये डाऊन पेमेंट करतो आणि त्यानंतर जे प्रॉब्लेम त्रास होते ना आपल्याला, मी ते बघितले आहे, सगळे अनुभव मी घेतलेले आहे. आणि गरिबाचे जर पैसे कुठे गेले 2 लाख रुपये, 3 लाख रुपये, तर त्याची काय व्यथा होते, काय त्याला त्रास होतो, तर ते असं डायरेक्ट कोणाला होऊ नये बाबा, ज्याला माहितीच नाही, त्यानंतर जमते की नाही, तर डायरेक्ट असं आलंय आणि ते जर ह्याच्यामध्ये बुडलाय, डुबालाय किंवा मग काही झालंय की मग त्याला किती त्रास होणार ते कर्जामधून बाहेर निघाला ते 8 ते 10-12 लाखामध्ये जर नवीन गाडी घेतली, जमलं नाही, विकली, तर मग त्याला किती मोठा लॉस आहे.
हम्म, हम्म,
तर मला वाटतं की गरीब व्यक्तीचा लॉस झाला नाही पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. बाकी तुम्ही गाड्या घ्या, हे तुमचं डिसिजन आहे पर्सनल, प्रत्येक व्यक्ती हा स्वतंत्र आहे, तर तुम्ही काही पण करू शकता.
हम्म, हम्म,
पण मला वाटतं की गरीब व्यक्ती असं डायरेक्ट फसायला नाही पाहिजे, त्यामुळे मी असं बोलतो की बाबा घेऊ नका.
ते तर आहे.
मी म्हणून तुम्हाला आधीच तेच कोणाला पण सांगतो माझ्या जवळ.
हम्म,
तर मग तुम्ही गाडी घ्यायचा निर्णय घेतलाय आणि मग त्यानंतर मग तुम्ही गाडी घ्यायचा निर्णय घेतला आणि मग ही डिझायर गाडी तुम्ही घेतली आता.
हो. हो.
तर म्हणजे डिझायरच का बरं गाडी घेतली तुम्ही, हे कशावरून? म्हणजे ऑरा पण होती याच्या ऑप्शनला आणि मिनीमध्ये पण ऑप्शन आहेत भरपूर, एस्प्रेसो, सेलेरिओ, वॅगनार वगैरे.
हा,
तर मग तुम्ही डिझायरच का घेतली याबद्दल थोडं सांगा.
ऍक्च्युली कसं आहे माहिती आहे का, डिझायर आणि ऑरा हे दोन्ही सिडान कार आहेत. मग त्याच्यामध्ये कसं, सिडानमध्ये डिझायर ही आपली मारुती सुझुकीचे आणि याचा मेंटेनन्स वगैरे खूप खर्च कमी आहे. ऑरा मला भेटत होती 8 लाखाला भेटत होती ती मला, पण मी ऑरा नाही घेतली. ही डिझायर मी घेतली 8.75ला बसली मला.
पण मी डिझायर कसं मारुती आपला ब्रँड आहे ना, त्यामुळं आपलं डिझायरच घेऊ म्हणलं.
हा ना. हा, थोडं मेंटेनन्स कॉस्ट वगैरे कमी आहे वगैरे.
आणि
हा.
हा, मेंटेनन्स कॉस्ट कमी आहे. आणि सिडन कार घ्यायचं मागचं कारण एवढंच की गाडी आपण ओला उबरला जर नाही चालवली तर कंपनीला तर लावू शकतो, एवढंच कारण होतं बाकी.
किंवा मग पर्सनल करून घरी पण इकडे तिकडे वापरली तर गाडी छान आहे.
हा, घरी वगैरे वापरतो. हम्म.
तर मग तुम्ही गाडी घेतली ही तुम्ही कुठल्या शोरूमवरून गाडी घेतली पुण्यामध्ये?
मी पुण्यामध्ये तावरे कॉलनी म्हणून आहे स्वारगेटच्या अलीकडं, तिथून घेतले, पुणे सातारा रोडला.
हम्म, हम्म. अच्छा, तिथून घेतली का?
हो.
आणि मग तुम्हाला कितीमध्ये पडली ही गाडी? 8 लाख?
ही गाडी मला 8,75,000ला पडली.
8,75,000.
हा.
आणि
ऍक्च्युली माझ्या मित्राने सांगितलं होतं 8,40,000ला घेतले त्याने.
हम्म, हम्म.
मग मला ही विदाऊट ॲक्सेसरीज 8,43,000ला पडली ही गाडी.
अच्छा, विथ असेसरीज तुम्हाला 8,75,000ला गेली.
ॲक्सेसरीज हा 8,75,000ला गेली.
8,75,000ला गेली. मग ठीक आहे, काही जास्त नाही, हेच रेट आहे, कारण की आता नवीन मॉडेल आलेलं आहे तर याच्यामध्ये जास्त डिस्काउंट वगैरे भेटत नाही.
हम्म. हा, तेच ना.
तरी पण डिस्काउंट काढायचं असलं तर ते थोडा एक्सपिरियन्स व्यक्ती लागतो, डिस्काउंट त्यांच्याकडून निघतो काढायचं असलं तर.
हम्म. ते तर आहे हा.
तर मग तुम्ही 8,75,000मध्ये तुम्हाला ही गाडी घेतली तर तुम्ही डाऊन पेमेंट किती केलं मग या गाडीसाठी डाऊन पेमेंट?
हम्म. डाऊन पेमेंट मी ऍक्च्युली माझं हे 7,03,000चं लोन आहे, बँक लोन आहे.
ओके. कुठल्या बँकेचं लोन केले?
मग ह्याच्यात लोकमंगल बँकेचं.
लोकमंगल. आणि डाऊन पेमेंट किती केले?
मग डाऊन पेमेंट मी केले 1,76,000, म्हणजे 20% डाऊन पेमेंट केले, 80% लोन आहे.
हा. आणि तुम्हाला EMI किती आहे सध्या?
सध्या EMI मला 15,640 काय तर आहे.
किती वर्षासाठी आहे हा?
5 वर्ष.
15,640.
हो.
म्हणजे चांगलं तुम्ही.
आणि हे मी बँक लोन कशामधून केलंय, अण्णासाहेब पाटील महामंडळ योजना आहे ना, त्याच्यातून केलेलं आहे मी लोन.
ओके, म्हणजे तुम्हाला व्याज लागणार नाही, तुम्हाला फक्त जी प्रिन्सिपल अमाऊंट आहे मुदत तुम्हाला ते तेवढंच द्यायचे जे तुम्ही घेतले ते.
व्याज नाही लागणार. हा. नाही, ऍक्च्युली कसं आहे माहिती आहे का, याच्यामध्ये बँकेला आपल्याला द्यावं लागते, म्हणजे व्याज वगैरे द्यावं लागतंय.
हम्म.
मग ते आपण मेन्शन करायचं इकडं अण्णासाहेब पाटीलचं जे संकेतस्थळ आहे ना, म्हणजे वेबसाईट आहे ना त्यांची, त्याच्यावर आपण आपले व्याज वगैरे किती गेलं काय गेलं ते सगळं टाकलं ना, आपल्याला व्याज परतावा मिळते तिथून.
ओके. ओके, म्हणजे बँकेला व्याज द्यावं लागते, पण ते त्या एखाद्या स्कीममुळे आपल्याला ते व्याज रिटर्न भेटतंय आणि आपल्याला आपल्याला तेवढेच पैसे द्यायचे जे आपली अमाऊंट आहे, जास्त पैसे द्यायचे नाही.
हा, व्याज रिटर्न भेटते. हा, अमाऊंट आहे तेवढीच. नाही नाही.
आणि ह्या स्कीमबद्दल मला सांगा, आता पॉईंट निघालाय, या स्कीमबद्दल पण मला कॉल करून काही काही लोक विचारतात, म्हणजे ही स्कीम कुठल्या लोकांसाठी आहे? मी असं ऐकलं होतं की हे फक्त मराठा समाजाच्या लोकांसाठी आहे.
हो हो, फक्त मराठा समाज.
आणि मराठा समाजाच्याच लोकांना भेटू शकतं का ही स्कीम फक्त, जे मराठा आहे?
हो हो. हो.
आणि त्याला डॉक्युमेंट्स वगैरे काय काय लागतात?
डॉक्युमेंट्स त्याला खूप काय लागतात म्हणजे
हा, मी ऐकले शुभमचं पण करत होतं, त्याचं पण झालं नव्हतं.
त्याला कसं आपला जातीचा दाखला वगैरे लागतो.
हा.
जातीचा दाखला, कारण की खूप असं मराठा विद्यार्थ्यांकडे जातीचा दाखला नसतोय, त्यामुळं ते प्रॉब्लेम होत आहे, बाकी काय नाही.
हम्म, हम्म.
माझ्याकडे कसं माझ्या आजोबांचा शाळा सोडल्याचा दाखला होता, त्याच्यावरून मी जातीचा दाखला काढला माझा.
हम्म, हम्म, हम्म.
आणि कसं मी प्रिपरेशन करत होतो RRBचे, त्याच्यामुळे मला EWS certificate वगैरे काढण्यासाठी जातीचा दाखला काढावाच लागत होता.
आणि याचं ऑफिस वगैरे कुठं आहे पुण्यामध्ये? जर कोणाला म्हणजे असं काही माहिती काढायला जायचं असलं एखाद्या कोणाला, तर याचं ऑफिस वगैरे पुण्यामध्ये कुठं आहे, कुठं जावं लागतं?
ऑफिस पुण्यामधला माहित नाही मला, पण सोलापूरमध्ये आहे. सोलापूरमध्ये महानगरपालिकेच्या समोरच आहे ऑफिस.
ओके, सोलापूरमध्ये आहे का?
हो, मुलींचा ITI आहे ना, तिथं आहे.
याबद्दल मला पण काही माहिती नाही की ऑफिस वगैरे कुठं आहे, पण मला ही स्कीम माहिती आहे की ते अण्णासाहेब काय,
हम्म, हम्म. अण्णासाहेब पाटील महामंडळ योजना.
हा अण्णासाहेब पाटील त्या योजनेमधून जर गाडी घेतली तर आपल्याला फक्त ते आपले जे अमाऊंट आहे गाडीची 8-8.5 लाख तेवढेच आपल्याला पैसे द्यावे लागतात, व्याज वगैरे काही लागत नाही. ह्याबद्दल मला माहिती होतं. तर मग तुम्हाला आता व्याज वगैरे तर नाही, तर ते चांगली गोष्ट आहे तुमच्यासाठी खूप.
हम्म.
तर तुम्हाला तेवढे 15,000 रुपये आता EMI आहे आणि 1,76,000 रुपये तुम्ही भरले.
हो, डाऊन पेमेंट केलेलं आहे.
आणि तुम्हाला काय काय किती असेसरीज तुम्ही काय काय टाकल्या, म्हणजे किती रुपये दिले कंपनीला?
ॲक्सेसरीजला मी 31,000 दिले कंपनीला.
अच्छा, त्याच्यामध्ये काय काय भेटले तुम्हाला?
मग त्याच्यामध्ये मला स्क्रीन एक भेटले आणि साऊंड बॉक्स भेटले चार.
हां, साऊंड बॉक्स भेटले 4,
आणि स्पेसर्स वगैरे याचं त्याचं मिळून 31,000 गेले त्याला.
त्याच्यामध्ये 31 गेले.
हो.
पण ह्याची क्वालिटी थोडी मला चांगली दिसते, कारण की हे कंपनीकडून आलेलं आहे. हां, क्वालिटी तर यार छान आहे.
हो.
तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये, कारण की थोडंफार तरी फरक पडतोच कंपनीकडून आणि बाहेरून केलं तर. मी स्वतः बाहेरून केले, आता मी इथं थोडं स्क्रोल करतोय तर क्वालिटी कंपनीच्या कामाची आणि बाहेरून केलेल्या कामाची खूप फरक आहे, कारण की ते त्याचेच पैसे घेतात आणि फिटिंग वगैरे पण त्यांच्याकडे प्रॉपर होते, काही अडचण नाही.
हा हा.
पण थोडे पैसे जास्तच घेतात शोरूमवाले, नाही का?
हा, जास्तच घेतात.
थोडे जास्तच घेतात खूप.
बाहेर मग स्क्रीन 10,000ला भेटते, पण कंपनीत मला 23,000ला भेटली स्क्रीन.
हां हां, मीच बाहेर 10,000मध्ये साऊंड आणि ते टाकले ना स्क्रीन, पण तुमच्या एवढी खास नाही आहे.
हा हा.
तुमचं कसं मुख्य काम दिसतंय मला. माझी पण आहे, चालते, काही अडचण नाही.
हम्म, हम्म.
पण थोडं किती पण म्हणले की 10,000चा मोबाईल 10,000 सारखा असणार आणि 40,000ची गोष्ट 40,000 सारखी असणार, तर तसा विषय आहे तो.
ते तर आहे.
ते तुम्हाला स्क्रीनबद्दल काय बोलत होते तुम्ही, स्क्रीनबद्दल काय सांगत होते ते तेवढं सांगा आणखी.
ऍक्च्युली कसं, मी प्रत्येक शोरूम मध्ये गेलो होतो.
हम्म,
मग त्याने म्हणले की स्क्रीनचं काम असतंय, वायरिंगचं वगैरे काम असतंय.
हम्म,
ते बोलले की बाहेरनं जर तुम्ही वायरिंग वगैरे कट वगैरे लावून घेतली तर मग गाडीची वॉरंटी कोलॅप्स होते असं बोलले होते.
हम्म,
मग त्याच्यामुळं मग मी दोन चार शोरूम मध्ये चौकशी केली.
हम्म, हम्म.
मग फायनल ठरवलं की आपण स्क्रीन गार्ड वगैरे आपलं स्क्रीन वगैरे बसवून घेऊ, पण सीट कव्हर वगैरे बाहेरनच बसवून घेऊ असं ठरलं मग मग माझं.
नाही, असं काही होत नाही माझ्या मते. पण ह्याबद्दल मित्रांनो कमेंट करून सांगा, जर कोणी अनुभवी ड्रायव्हर असेल की जर आपण बाहेरून काम केलं तर वॉरंटी वगैरे कोलॅप्स होते.
हम्म, हम्म,
आता मी किती गाड्या बघतो बाहेरच काम होते जवळपास सगळे, असं थोडी आहे की मग त्या इन्शुरन्समध्ये क्लेम होणार नाही.
हम्म. हम्म.
आता जवळपास काम सगळं अपग्रेडेड झालेलं आहे, सगळं कपलर टू कपलर होते. पण मला वाटतं की शोरूमवाले त्यांच्याकडून घेतलं पाहिजे आपण, त्यामुळं असं बोलत असतील.
हा हा.
मला पण सांगितलं होतं, पण याबद्दल मला पण शुअरिटी नाही, क्लॅरिटी नाही आहे नेमका हा काय विषय आहे, ते होते का नाही. मी तर आता बाहेरून केले, पण त्यांनी काय असं कुठं कट वगैरे काहीच केलं नाही. ते डायरेक्ट कपलर टू कपलर सगळं केलंय.
कपलर टू कपलर आहे.
एवढं काही त्यांनी असं कुठं काही केलं नाही. पण जर कोणाला याबद्दल काही डिटेल माहिती असेल तर त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा आम्हाला व्हिडिओमध्ये, जेणेकरून नवीन लोकांना पण कळेल, जे जे कोणी नवीन गाडी घेते त्याला पण थोडी आयडिया येईल की बाबा कंपनीकडून ॲसेसरीज घ्यायला पाहिजे की नाही, कुठून घ्यायची का.
ऍक्च्युली कसं आहे माहितीये का, ते कंपनीवाले बोलले की आम्ही तुम्हाला डायरेक्ट गाडी देऊ शकत नाही, तुम्हाला 20,000चे तरी ॲक्सेसरीज घ्यावं लागतात असं बोलले होते. त्याच्यामुळं मग मी काय केलं, मग स्क्रीनच बसवून घेतले.
नाही, ते कंपनीवाले ते त्यांचा असतो क्रायटेरिया की बाबा तुम्हाला एवढं घ्यावंच लागेल ॲसेसरीज, तेव्हाच तुम्हाला गाडी देऊ. आणि ते खूप जास्त हाय रेट लावतात ॲसेसरीजचे.
हाय रेट लावतात.
आणि मी जेव्हा गाडी घेतली होती तेव्हा कसं इयर एंड होतं त्यावेळेस, आणि मी सेलेरिओ पण गाडी घेतली होती. सेलेरिओ गाडी जास्त कोणी मार्केटला घेत नाही. मी काही ॲसेसरीजसाठी पैसे दिले नव्हते, त्यामुळं असू शकते की गाडी स्टॉकला असेल वगैरे. मग या गाडीला कसं सध्या डिमांड आहे, तर ते देणारच नाहीत, काहीतरी ॲसेसरीज तुम्हाला परचेस करावंच लागणार आणि त्यांचे रेट्स खूप हाय असतात.
ते तर आहे.
आता तुम्ही सीट कव्हर वगैरे तुमचं बसवायचं राहिलं का?
हा, राहिलंय ना.
आणि
सीट कव्हर, मॅट वगैरे ते सगळं काम मी बाहेरूनच करणार आहे.
हा, ते तेवढं करून घ्या. ते कंपनीचे सीट कव्हर पण चांगले आहे, पण सीट कव्हर थोडे चांगलेच टाका. गाडी वगैरे चांगली आहे नाही का?
नाही, हा, चांगले
मग तुमचं ओकेच झालंय. आणि तर मग आता तुम्ही गाडी वगैरे घेतली, सगळं झालं, EMI तुमचं 15,000 वगैरे आहे.
हो.
आणि मग तुम्हाला गाडी आधीपासून येत होती का तुम्ही आता गाडी शिकले?
नाही, ऍक्च्युली कसं, मी आता डिसेंबरमध्ये मागच्या वर्षी गाडी शिकलेली आहे.
अच्छा.
डिसेंबरमध्ये माझे ड्रायव्हिंग स्कूल वगैरे लावले होते. डिसेंबर जानेवारी 2 महिने शिकले मी.
अच्छा.
पण ड्रायव्हिंग स्कूलवाल्याचं कसं आहे माहिती आहे का, ड्रायव्हिंग स्कूलमध्ये शिकलेला विद्यार्थी आहे म्हणजे असं गाडी रोडवर चालवेल असं नाही, म्हणजे एवढं परफेक्ट शिकवत नाहीत ते ड्रायव्हिंग स्कूलवाले.
नाही नाही नाही, मी स्वतः शिकलेलो आहे ड्रायव्हिंग स्कूलमध्ये आणि मी रोडवर चालू शकलो नाही लगेच गाडी. ते ड्रायव्हिंग स्कूलमध्ये फक्त आपल्याला एक कॉन्फिडन्स येतो की आपण गाडी चालवू शकतो आणि नॉर्मल क्लच ब्रेक वगैरे टाकायचं आपल्याला कळतं, पण ते एवढं काही शिकत नाही. दिवसाला 5 किलोमीटर शिकवतात आणि त्यामध्ये पण सगळं ऍक्सेस कंट्रोल त्यांच्याकडे असतंय, आपल्याकडे फक्त स्टेअरिंग असते आणि स्टेअरिंगचा वगैरे अनुभव येतो आणि एक कॉन्फिडन्स येते, भीती वाटत नाही आणि गाडी आपण चालू शकतो त्यानंतर.
तेच ना. त्यांच्याकडे असतं. मग त्याच्यानंतर मी काय केलं माहितीये का, जानेवारीमध्ये मी इकडं पुण्याला आलो. सोलापूरमध्ये शिकले मी ड्रायव्हिंग स्कूल. मग पुण्यामध्ये आल्यानंतर मग आमच्या फॅमिलीमध्ये फोर व्हीलर कोणाकडेच नव्हते ना. मग आमच्या मामाकडे होते ते टेम्पो होते. मग मी काय केलं, म्हणलं आपलं मामाकडे जाऊन टेम्पो शिकावं म्हणलं आता.
अच्छा.
हा, मग टेम्पो म्हणजे सुरुवाती सुरुवातीला येत नव्हते मला. म्हणजे मी ड्रायव्हिंग स्कूल लावून एवढं कार शिकून पण मला टेम्पो येत नव्हते.
अच्छा.
म्हणजे टेम्पोचं क्लच जरा हार्ड वगैरे असतं ना, दाब प्रेस करायला असं जड जात आहे.
नाही नाही, याचं स्मूथ आहे, माझ्या गाडीपेक्षा पण स्मूथ आहे. काल मी शुभमची पण चालवली, ही पण चालवली आणि एका मित्राची 3 डिझायर मी चालवले 8 दिवसामध्ये.
हा.
तर आज बोला.
हा. मग तेच मग मामाकडं मग मी कंटिन्यू 6 महिने राहून मी मामाकडं टेम्पो चालवले.
मी रोज वाईला जाणार, वाईवरून येणार. <laughs> म्हणजे तिथंच वाईमध्ये मामा मला टेम्पो देत होता ना चालवायला.
अच्छा.
मग मामाने म्हणजे असं सगळे टॉपिक म्हणजे कव्हर करून घेतले. म्हणजे गाडी रोडच्या खाली जाऊ द्यायची नाही, टर्निंगला 20 च्या स्पीडच्या आतमध्ये असायचं आणि गतिरोधक स्पीड ब्रेकर वगैरे आल्यावर 20च्या आत स्पीड ठेवायची.
हं, हं. हं. ओके.
हे सगळे टॉपिक मामाने कव्हर करून घेतले. ते ड्रायव्हिंग स्कूल मधले काय सांगितलेच नव्हते असं काय.
नाही, ड्रायव्हिंग स्कूलमध्ये तर काय ते बेसिक शिकवतात, ते झालं सोडून द्या.
हम्म. मग झालं काय, मग मी गाडी घ्यायचं का नाही हे आईनं काय केले, मामाला विचारले.
अच्छा, म्हणजे घरच्या पण इन्व्हॉल्व होते का?
म्हणले
घरच्यांनी पण सपोर्ट केला का तुम्हाला?
हो, घरच्यांचा फुल सपोर्ट आहे.
अच्छा.
घरच्यांचा, भावाचा, मामाचा वगैरे.
नाही, मग चांगली गोष्ट आहे की बाबा घरच्यांचा सपोर्ट आहे तर चांगली गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
बऱ्याच लोकांना घरच्याचा सपोर्ट नसतो, स्वतःहून करतात आणि मग नाही झालं तर मग प्रॉब्लेम होतो. पण घरच्यांचा सपोर्ट आहे म्हणल्यावर काही टेन्शन नाही.
हम्म. ते तर आहे.
घरच्यांचा आधार आपल्याला नेहमी लागतो, तेव्हाच कुठंतरी आपण आणखी चांगलं काम सक्सेसफुल होऊ शकतो.
सक्सेसफुल होतो.
तर मग आता हे सांगा की तुम्हाला एक महिना झाला जवळपास ओला उबेर चालवत आहे.
ऍक्च्युली कसं, एक महिन्याखाली गाडी घेतली ना, मला ह्याचा क्लचचा जजमेंट पण जमत नव्हता.
हां. अच्छा, नवीन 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 थोडं होत आहे.
हो, नवीन नवीन. मग मी गाडी घेतली, काय केले, मामाला वगैरे घेऊन डायरेक्ट आम्ही सोलापूरला निघालो.
अच्छा.
हा, मग सोलापूरला निघाल्यावर मग सोलापूरला मी चालवले, भावाने पण नवीन गाडी शिकले.
अच्छा.
हा. मग सोलापूरला म्हणजे मग परफेक्ट झालो तिथं.
हा, ते कसं.
सोलापूरला जाऊन 15-20 दिवस मी सोलापूरमध्येच होतो नवीन गाडी घेतल्यावर.
हा, आणि स्वतःच्या गाडीवर कसं आपण थोडं स्वतः जास्त घाबरत नाही, काय झालं झालं.
हा, कॉन्फिडन्स राहतो स्वतःच्या गाडीवर.
दुसऱ्याच्या गाडीवर कसं, हा, स्वतःच्या गाडीवर थोडं वेगळंच फील येतोय, शिकून जाते माणूस लवकर.
हा.
आणि एवढं मला पण खूप अवघड वाटायचं ते, पण एवढं काय नाही गाडी चालवणं.
हा.
प्रॅक्टिस केली तर प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, तर ते प्रॅक्टिसने परफेक्ट होऊन जाते माणूस.
नाही, हा, ते तर आहे.
तर हे सगळं झालंय. तर मग मला आता हे सांगा की तुम्ही आता तुम्हाला एक महिना झालाय ओला उबेर चालवताय, तर आता मला माहिती आहे की नवीन नवीन तर सगळ्याला छान वाटतंय आणि नवीन नवीन माणूस ट्रिप पण मारते, भेटते पण, होते पण, बिझनेस करते पण, जुनून असतो एक.
हो. हम्म.
आणि त्यानंतर मग ते आपल्याला भेटतात ड्रायव्हर वगैरे, रेट नाही, हे नाही, ते नाही, मग असं थोडं माइंडमध्ये क्लिक होत होत आपल्याला पण वाटते कधी कधी दुपारचं वगैरे रेट नाही, हे नाही, ते नाही, मग ते एक निगेटिव्हिटी येते.
हम्म.
एक 5-6 महिन्यानंतर चालू होते की कशाला घेतली. पण काय वाटते तुम्हाला आता त्याबद्दल, तुमचं काय मत आहे सध्या, काय वाटते तुम्हाला ओला उबेरबद्दल?
हम्म. नाही, म्हणजे सध्या तर मला म्हणजे असं काही जाणवलं नाही.
हम्म.
हा. म्हणजे आता मी गाडी घेऊन महिना झाले, परंतु
हा, मग म्हणजे ओला उबेर चालवून तुम्हाला म्हणजे काय हॅपी फील करताय की कसं काय वाटतंय, अनुभव सांगा ओला उबेरचा.
नाही नाही, सध्या तर कसं आहे माहित आहे का, जेवढं कमवलं तेवढं सगळं गॅसमध्ये ह्याच्यामध्ये जात आहे.
हा, नवीन नवीन कसं असते ना की माहिती नसते की कुठं पिकअप करायचं, कुठं जायचं, त्यामुळं गॅस वगैरे जास्त लागतो आणि थोडं नवीन ड्रायव्हर असेल तर गाडीची पण टेक्निक नसते, त्यामुळं थोडं गॅस वगैरे जास्त लागतो.
हा. हा, जास्त लागतो.
आणि जुनं एकदा जसा एक्सपिरियन्स येईल कुठल्या पण कामाचं तेच आहे, तर मग बिझनेस पण वाढतो, CNG पण कमी लागत जातो आणि ते सगळं माहिती होते.
हम्म. हम्म.
पीक हवर्समध्ये वगैरे काम करायचं जास्त करून. आता
हम्म.
ऍक्च्युली कसं, मी संध्याकाळी नाही ना काम करत, सकाळी 7ला काढतो, परत संध्याकाळी 6-7लाच घरी जातो.
काय रिझन काय आहे, संध्याकाळी का करत नाही? म्हणजे नवीन आहे त्यामुळे करत नाही का?
हा, नवीन असल्यामुळेच.
नाही नाही, चांगली गोष्ट आहे.
हा.
मी पण नवीन नवीन महिनाभर किंवा 15 दिवस संध्याकाळी मी कामच केलं नाही, मी सकाळचंच काम करायचो.
हा हा.
मला पण भीती वाटायची संध्याकाळी, म्हटलं नको काम करायला.
आणि संध्याकाळी कसं ट्रॅफिक वगैरे भरपूर असते ना.
खूप खूप जास्त ट्रॉफिक, हाय ट्रॉफिक असतं आणि वाटतं की नवीन नवीन मला पण असं वाटत होतं, पण आता काही वाटत नाही.
खूप असते हा. हम्म.
तेच अनुभव ही खूप मोठी गोष्ट आहे.
हम्म.
तर मला माझं एकच सजेशन राहील तुम्हाला. आता तुम्ही हे केलंय ठीक आहे, तुमचं एज्युकेशनमध्ये काही झालं नाही तर ते पण तुम्ही एक्झाम वगैरे कंटिन्यू करताय ना?
हम्म. हो, एक्झाम कंटिन्यू चालू आहे.
तर ते पण करा. जसं आहे जसं कसं आता जमले तर खूप चांगली गोष्ट आहे.
हम्म.
मेहनत करणं आपल्या हातात आहे, जमलं नाही जमले ते ईश्वराच्या हातात आहे. फक्त 100% आपण मेहनत करणं हे आपल्या हातात आहे.
हम्म. हम्म. आपण आपला 100% द्यायचं.
तर याच्यामध्ये पण तेच आहे, याच्यामध्ये तुम्ही 100% द्या आणि तुम्हाला एका दिवसाला 2,500-3,000 रुपये अर्निंग करावं लागेल, तेव्हाच तुमचं कुठेतरी सगळं व्यवस्थित भागेल.
ते तर आहे.
तुम्ही जर कधी गेले कधी नाही गेली, म्हणजे कन्सिस्टन्सी नाही ठेवली कामामध्ये, तर मग तुम्हाला अडचण येणार.
हम्म. तसं नाही चालत.
घरून सपोर्ट आहे ती चांगली गोष्ट आहे. तर माझं कसं आहे, मला माझे सगळं माझ्या भरोश्यावर आहे, त्यामुळे मला करावंच लागतं, सगळं माझं मला बघावं लागतं.
करावंच लागतं. हम्म.
असं बऱ्याच लोकांचं असं असतं, ज्याचं त्यालाच बघावं लागतं, सपोर्ट नसतं.
हम्म.
तर माझं एकच म्हणणं राहील तुम्हाला, जर तुम्ही कॉन्स्टंट काम नाही केलं, एकसारखं काम नाही केलं डेली, तर तुम्हाला निगेटिव्हिटी फील होईल काही दिवसानंतर की उगाच गाडी घेतली.
हम्म. हा, ते तर आहे.
कारण की जर पैसाच आला नाही आणि हप्ते वगैरे 15,000 भरणं म्हणजे जोक नाही हो. 15,000 म्हणजे पेमेंट असते काय काय लोकांना, आणि आपण 15,000 रुपये ते भरतोय, परत ह्याला तुमचं वर्ष कधी जाईल, EMI, insurance, tax वगैरे हे ते, आणि टायरचं मेंटेनन्स, आणि कुठलं नवीन नवीन तेवढं मेंटेनन्स नसते, पण सर्व्हिसिंग वगैरे आपण ओला उबरला गाडी चालवतो तर लगेच सेकंड थर्ड येते, नंतर मग चांगले पैसे वगैरे लागतात सर्व्हिसिंगला वगैरे.
ते तर आहे. मग काय तर. हम्म. हम्म. येते हा.
तर मग ह्या सगळ्या गोष्टी होतात. आता थोडं पावसाळ्यामध्ये थोडं बिझनेस कमी असतो असे म्हणतात ड्रायव्हर, पण ह्यानंतर बिझनेस वाढतो.
हा हा.
आता कसं, आता फेस्टिवल वगैरे आहेत, गणपती वगैरे आहेत सगळे, तर आता रेट वगैरे छान भेटतोय सध्या तर आहे.
गणपती आहे हा.
तर हे असं बिझनेसमध्ये चढ उतार चालू असतात.
हम्म. हम्म.
तर चांगलं करा, मेहनत करा, होईल. आणि मेहनत केली, मेहनत करणं आपल्या हातात आहे, फळ भेटो या ना भेटो ते ईश्वराच्या हातात आहे.
ते तर आहे हा.
मेहनत केली तर 100% फळ भेटते, एवढंच मला म्हणायचं आहे.
भेटणार. हम्म.
आणि तुम्ही जर गाडी घेतली आणि गाडीत चालवली नाही, ट्रिपच मारल्या नाही, मस्त 8 वाजता, 12 वाजता, 10 वाजता येत आहे, तर मग तुमच्यासाठी हा धंदा नाही.
हम्म. हम्म.
तुम्हाला या धंद्याला वेळ द्यावा लागेल तरच काहीतरी होऊ शकते.
वेळ तर द्यावा लागणार हा.
आणि मला शेवटी तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा की बाबा तुमच्या आता तुम्हाला तर एवढा अनुभव नाही, पण तरी पण सांगा की बाबा म्हणजे नवीन लोकांसाठी तुम्ही काय बोलणार की या धंद्यामध्ये यायला पाहिजे की नाही, किंवा मग हा बिझनेस कोणासाठी आहे, तर त्याबद्दल थोडं सांगा.
ऍक्च्युली कसं आहे माहिती आहे का, तुमचं म्हणजे दुसरीकडे कुठे जॉब वगैरे असेल तर तो कंटिन्यू करा.
आणि तुम्हाला म्हणजे या धंद्यात यायला शेवटचा एकच पर्याय असेल तरच या, नाहीतर येऊच नका.
हा, म्हणजे तुमच्याकडे दिवस असतील, तुमचं वय कमी आहे तर नका येऊ या धंद्यामध्ये.
हम्म. हा,
आधी तुम्ही ट्राय करा. जर सपोज कुठं काही झालंय चांगलं तर तर वेल अँड गुड आहे ना, चांगली गोष्ट आहे. जर एखादी गव्हर्नमेंट जॉब लागला आहे किंवा मग कुठं एखादा चांगला कोर्स वगैरे करून जर शिक्षण वगैरे झालं असेल तर चांगली गोष्ट आहे.
ते तर आहेच. हा. हम्म.
पण जर ते सोडून जर आपण इकडे वळलो तर मग याच्यामध्येच अडकून जातो नेहमी, मग नेहमी मेहनत करावं लागेल.
हम्म. हम्म.
तर जर कुठं काही होत, तुम्ही चांगलं पॉईंट सांगितलं आहे, जर तुमचं कुठं काही होत असेल तर आधी त्यामध्ये ट्राय करा आणि सगळं करून थकले तर मग तुमच्याकडे खूप सारे ऑप्शन आहे. मी हे पण नेहमी गोष्ट सांगत असतो, फक्त ओला उबेरच नाही, आपण बरंच काही करू शकतो लाईफमध्ये.
हम्म.
फक्त आपल्या माइंडला पॉझिटिव्ह आपण जर बोलत राहिलो तर खूप सारे रोड आणि रस्ते दिसतात आपल्याला.
ते तर आहे. हा.
आपण चहा वगैरे पितो नेहमी कुठं, तर त्यांच्याकडे छोटीशी जागा असते आणि ते खूप सारा आपल्यापेक्षा जास्त पैसे कमवतात.
कमवतात. हा.
तर माझ्या माइंडला पण ते आहे, कधी कधी मला वाटतं की पण आता आपण गाडी घेतली आहे, माझ्या माइंडमध्ये पण एक दोन बिझनेस, तर ह्याच्यामध्ये कसं की बाबा तुम्हाला खूप जास्त पैसा इन्व्हेस्ट करावा लागतो आणि शुअरिटी नाही की आपण सक्सेस होईलच, खूप मेहनत आहे आणि सगळ्याला जमेल असं नाही.
हा. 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 ते तर आहे. हम्म.
त्यामुळं आणखी तुम्ही कुठे ट्राय करू शकता. जर तुमच्याकडं माइंडमध्ये असेल की बाबा हे करू शकतो ते करू शकतो, त्यामध्ये करा. नाही जमलं तर मग तुमचं welcome आहे या बिझनेसमध्ये, आपण कोणाला नाही म्हणणार नाही. आणि ज्याला पण कोणाला यायचं असेल त्यांनी अनुभव घेऊन यायला पाहिजे असं मला वाटते. डायरेक्ट उडी मारू नका, मार्केटचा सर्वे करा त्यानंतरच या.
हम्म.
कारण की मला वाटतं की कुठल्या गरीब व्यक्तीचा डायरेक्ट पैसा फसला नाही पाहिजे. पैसा फसणार नाही इन the sense म्हणजे मला काय म्हणायचं की गाडी तर तुमच्याकडे राहणार, पण सपोज जमला नाही आणि आता खूप साऱ्या ड्रायव्हरने बघितले मी, 2-4 ड्रायव्हर मागे मागे 2-4 महिन्यामध्ये म्हणजे काय सुसाईड केले आणि बऱ्याच केसेस होत असतात, माहीत पडत नाही, काही माहीत पडते.
हम्म.
तसं हो नाही ईश्वराच्या कृपेने कोणासोबत. त्यामुळं आधी सगळी माहिती घ्या त्यानंतरच या. आता आमचा कंटेंट आहे, आम्ही व्हिडिओ बनवतोय, तर तुम्ही व्हिडिओ बघताय, आम्हाला असंच सपोर्ट करा आणि तुमच्यासाठी मी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. आणि असंच कोणाला जर इंटरव्ह्यू द्यायचा असेल तर त्यांनी मला इंस्टाग्रामला ज्ञानीभाऊ ऑफिशियलला मेसेज करा, तर तुमचा पण इंटरव्ह्यू घेण्यात येईल आणि आपल्या चॅनलला अपलोड करू. पण मला वाटतं की थोडं तुम्हाला अनुभव असावा 2-4 5-6 महिने, तेव्हा मजा येईल इंटरव्ह्यू घ्यायला. आता यांचं बऱ्याच दिवसापासून चाललं होतं, आज अचानक भेटलो, त्यामुळे मग आमचं बोलणं झालंय, तर मग व्हिडिओ बनवलाय. तर तुमचं पण कुठलं चॅनल वगैरे आहे का असं यूट्यूबचं?
हो, आहे ना.
अच्छा
माझं magical maths with Akash sir हे चॅनल आहे.
अच्छा
त्याच्यावर मी गणित गणित शिकवत होतो, म्हणजे पोलीस भरती, रेल्वेची जे तयारी करतात ना, हा, त्यांच्यासाठी मी गणित शिकवत होतो.
अच्छा अच्छा.
गणित विषय कसं मला जरा चांगला कळलाय ना आता.
हम्म.
गणित कसं स्कोरिंगचा विषय आहे, त्याच्यामुळं मग मी आपलं मुलांना तेवढंच मदत होईल म्हणून गणित शिकवतोय त्यात.
तर मी सरांच्या चॅनलचे तुम्हाला म्हणजे एक स्क्रीनशॉट दाखवतो. तुम्ही जाऊन जर कोणाला त्यामध्ये इंटरेस्ट असेल तर त्यांना जाऊन सबस्क्राईब करा आणि तुम्ही असे कंटिन्यू व्हिडिओ टाका, लोक आणखी सबस्क्राईब करतील.
आता कसं गाडी घेतल्यापासून तर म्हणजे व्हिडिओ टाकायचं बंद झालेलं आहे.
नाही नाही, कंटिन्यू व्हिडिओ टाका.
मग ते कंटिन्यू करायचं आहे त्याला.
यूट्यूबवर चांगलं काम केलं तर होऊ शकतं. यूट्यूबवर पण खूप काही आहे.
हा.
तर तुम्हाला पण कोणाला यूट्यूबवर काही करायचं असेल तर तुमच्याकडे काही माइंडमध्ये असेल तर तुम्ही करू शकता. ओला उबेर सोडून, ओला उबेरमध्ये तेवढी ग्रोथ नाही, जास्त लोक बघत नाही. पण तुमच्या पण माइंडमध्ये त्याबद्दल काही असेल यूट्यूबवर तर तुम्ही यूट्यूबवर पण काम करू शकता, कारण की यूट्यूबवर पण पैसा आहे. जर तुमच्याकडे असेल बोलायची टेक्निक वगैरे तर करू शकता डेफिनेटली तुम्ही.
ते तर आहेच.
तर मित्रांनो, आपण व्हिडिओ इथंच संपूया. मला वाटतं की जवळपास ऑल ओव्हर पॉईंट आपण कव्हर केलेले आहे. तर व्हिडिओ आपण इथं संपूया. तर नक्कीच कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आपलं टार्गेट कमीत कमी या व्हिडिओला 100 लाईक तरी आले पाहिजे, 100 लाईकच्या वर आले पाहिजे. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला फ्रीमध्ये असते, लगेच सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो.